हॅलो, उन्हाळा चालू झाला आहे तर मुलांना गारगोळा खूप आवडतो, मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच. त्यासाठी मी बनवणार आहे सिरप. एक वाटी साखर घेतली आहे, एक वाटी पाणी. हे पहा, विनिला पायनॅपल इन्सेन्स पण घेतला आहे. हे कलर घेतले आहेत मी, फक्त तीन कलरचंच बनवणार आहे. हा हिरवा कलर बनवणार नाही मी, कारण आमच्यात हिरव्या कलरचा आवडत नाही म्हणून. पाहू शकता, एक गुलाबी, लाल व केशरी कलर बनवून दाखवणार आहे मी तुम्हाला. हे पाहू शकता, गारगोळ्यासाठी आपण ते चाचणी करणार आहोत सुरुवातीला. त्याच्यापासून आपण त्याचं लिक्विड तयार करणार आहोत. गारगोळ्याला जे वापरतात अगदी तसं आपण रस्त्यावर असं ब ठेल्यावर वगैरे खातो तसाच. प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. एक वाटी साखर व एक वाटी पाण्यापासून आपल्याला तो तयार करायचा आहे पाक. हे पाहू शकता, सारखं असं ढवळत राहायचं आहे आपल्याला. ते सारखं ढवळलं की साखर चिटकत नाही खाली. आपण त्याची चाचणी करून घेणार आहोत. खूप अशी घट्ट चाचणी किंवा खूप अशी सैल चाच चाचणी करून घ्यायची नाही. आपण जे गुलाबजामुनला जी चाचणी वापरतो त्याच्यापेक्षा थोडी कमी अशी चाचणी बनवून घ्यायची आहे आपल्याला. हे छान अशी साखर विरघळून घ्यायची आहे सुरुवातीला. साखर छान अशी विरघळली की आपण मोठ्या गॅसवरच ते चाचणी शिजवून घेणार आहोत. हे पहा, उकळी आली आहे, साखर विरघळली आहे. साखर विरघळली की अजून एक पाच मिनटं आपण हे पाक शिजवून घेणार आहोत. मध्ये मध्ये आपण चेक करणार आहोत. हाताला असं एकदम आपण जसं की मध हातात घेतल्यावर कसं लागतं सेम तसं लागलं पाहिजे. आपण हे ह्याचे आपण जी आपण चाचणी करतोय त्याचं पाणी आपण घेऊन बघणार आहोत. हे पहा, एका वाटीमध्ये चमच्यामध्ये घ्यायचं ते पाणी थोडंसं व आपण असं दोन्ही हाताला दोन बोटांना असं लावून बघायचं. आपण चाचणी बघतो सेम त्या पद्धतीने. पाहू शकता तुम्ही, अजून तर झाली नाही आहे, आत्ता एक मिनिटभर तर झाला आहे उकळून. एक तीन ते चार मिनिट कंपल्सरी पाच मिनिट लागतात. तोपर्यंत मी ह्या वाट्यांमध्ये पहा कलर टाकून घेतला आहे, लाल, पिवळा व केशरी कलर. हे आपण ते तीन सिरप बनवणार आहोत, तीन लिक्विड आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी हे बघा, थोडासा लिंबू व सेंधव मीठ घेतलं आहे. पाहू शकता, हे सेंधव मीठ मी टाकत आहे. छान असं म्हणजे एक दोन मिनिट झालं की आपण ते टाकून घेणार आहोत. व थोडासा लिंबू पण पिळून घ्यायचा आहे. लिंबू पिळून घेतला की आपली जी चाचणी घेतलेली आहे ते अशी साखर साखरसारखी तयार होत नाही. एकदम आपण जसं लिक्विड ते तयार करणार आहोत ते तसंच राहतं व सेंधव मिठामुळं त्या लिक्विडला वेगळी चव येते. विनिला घातलं की त्याला पण चव असते, पण आपण जे सेंधव मीठ घालणार आहोत त्याच्यानी थोडीशी टेस्ट ब छान लागते त्याची. आपण जसं बाहेर गारगोळा खातो सेम त्या पद्धतीचं हा गारगोळा तयार होतो. पाहू शकता, आपलं हे चाचणी होत आलेली आहे. आता गॅस बंद करून घेते मी.
अजून एक थोडं एक मिनिटभर उकळून देऊन पाहू शकता मी गॅस बंद केला आहे. हे पाहू शकता ह्या कलरमध्ये ओतून घ्यायचं आहे आपल्याला हा ही चाचणी. ही चाचणी छा अशी ओतून घ्यायची तिन्ही कलरमध्ये. तुम्हाला पाहिजे तेवढे कलर तुम्ही करू शकता. माझ्याकडं फक्त पायनॅपल इन्सेन्स होता म्हणून मी तिन्हीमध्ये पायनॅपल इन्सेन्स टाकणार आहे. तुमच्याकडं जर रोज इन्सेन्स किंवा असं चॉकलेट म्हणजे वेगवेगळ्या फ्लेवरचे जर असतील तर तुम्ही ते टाकू शकता. माझ्याकडं आता सध्या अवेलेबल तेच आहे म्हणून मी टाकत आहे. पहा, एकदम जसा बाहेर बाहेर भेटतो आपल्याला तसंच हे लिक्विड तयार होतं. पाहू शकता तुम्ही, गारगोळ्यासाठी एकदम परफेक्ट आहे. तुम्ही नक्की करून बघावं. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पाहू शकता एकदम तयार आहे आपलं हे करून. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला ते. एकदम घट्ट पण नाही व रात्री बनवायचं आहे आपल्याला हे, ते सकाळपर्यंत एकदम व्यवस्थित होतं. हे पहा, मी पायनॅपल इन्सेन्सचे दोन दोन थेंब टाकत आहे. आहा, काय वास सुटलाय पायनॅपल इन्सेन्सचा. तुम्ही पण टाका. तुमच्याकडे वेगवेगळे फ्लेवर असले तर प्रत्येक वाटीमध्ये वेगवेगळ्या फ्लेवरचे तुम्ही तयार करू शकता व बरेच असे वेगवेगळ्या कलरचे पण तयार करू शकता. मी आता फक्त तीन कलरचे करत आहे. माझ्या मुलाला खूप गारगोळा आवडतो म्हणून मी हे घरी बनवत आहे. बाहेरचं कसेही बनवलेले असतात त्यामुळे बाहेरचं जास्त मी देत नाही. पाहू शकता तुम्ही, हा गारगोळा मी घरातच तयार करणार आहे. हे आपलं एक साईडला ठेवून द्यायचं आहे. जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी गारगोळा करायचा असेल तर तुम्ही आदल्या दिवशी करून ठेवायचं एक पाच सहा वाजता, म्हणजे दुसऱ्या दिवशीपर्यंत व्यवस्थित हे सेट होतं. हे पहा, तिन्ही कलरचे मी करून घेतले आहेत. तुम्ही एक असं पॅकबंद बॅ बाटलीमध्ये हे अशा छोट्याशा बाटलीमध्ये भरून ठेवू शकता. कमीत कमी महिनाभर टिकतं हे फ्रीजमध्ये ठेवल्यावर. हे पहा, मी बर्फ घेतला आहे. आपण जे मिक्सरचं भांडं वापरतो त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बर्फ टाकला आहे. हा आपल्याला मिक्सरवर मिक्सरला लावून तो बर्फ असा फिरून घ्यायचा, एकदम बारीक असा बर्फ होतो. हे पहा, एकदम बारीक असा बर्फ झाला आहे. दाखवते मी तुम्हाला हे मिक्सरचं भांडं. हे पहा, एकदम बारीक असा बर्फ होतो तयार फिरवला की. पाहू शकता तुम्ही, अगदी बाहेर भेटतो तशा टाईपचा नाही, पण त्यातल्या त्यात आपण गारगोळा खाण्यासारखा बर्फ होतो. पाहू शकता, हे माझं झालं आहे. मी तुम्हाला दाखवते, एकदम छान व पांढरा शुभ्र असा बर्फ झाला आहे. पाहू शकता तुम्ही, एकदम छान लागतो गारगोळा. तुम्ही नक्की करून बघा. तुम्ही करून बघितलं की तुम्हाला आवडला की माझ्या मला कमेंट करून सांगा गारगोळा बनवला होता मस्त झाला म्हणून.
जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. पाहू शकता, हा एक ग्लास घेतला आहे काचेचा, त्याच्या मध्यभागी एक कांडी ठेवली आहे व असे कडेने हा पहा माझा मुलगा करत आहे ते कडेने असं आपल्याला ते बर्फ लावून घ्यायचा आहे. पाहू शकता एकदम छान असा बर्फ लावायचा आहे तो आपल्याला त्या ग्लासमध्ये भरून दाबून दाबून आपण जसं गाड्यावर भेटतो सेम तसाच करत आहोत. मी काचेचा बल बर काचेचा ग्लास घेतला आहे, तुम्ही प्ला स्टीलचा पण ग्लास घेऊ शकता. पहा एकदम छान असा गारगोळा तयार होतो. पाहू शकता सगळीकडून बर्फ असा दाबून दाबून भरायचा आहे ग्लासमध्ये. हे पहा एकदम तयार झाला आहे आपला गारगोळा. दाखवतो मी तुम्हाला. ह्याच्यावर आपण ते लिक्विड पण दा टाकून दाखवणार आहे मी. एकदम मस्त लागतो, तुम्ही नक्की करून बघा. घरच्या घरी तयार होतो हा गारगोळा, पाहू शकता. व असं बर्फ कुठलाही आहे ते खाण्यात थोडंसं रिस्क असतं, म्हणून घरच्या घरी गार गारगोळा तुम्ही नक्की बनवून बघा. तुमच्या मुलांना तुम्हाला पण खूप आवडेल, तुम्ही नक्की ट्राय करा. हे पहा मी कलर टाकून दाखवत आहे. हा सुरुवातीला लाल कलर टाकला आहे, हा पिवळा, पाहू शकता तुम्ही, एकदम मस्त लागतो, तुम्ही नक्की करून बघा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझे व्हिडिओ असंच बघत जा, माझ्या व्हिडिओला लाईक पण करा. पहा मी कलर टाकून घेत आहे गारगोळ्यावर, एकदम मस्त लागतो. हा पहा तयार आहे आपला गार गारगोळा. माझे व्हिडिओ बघता त्यामुळे तुमचे धन्यवाद.